नमस्कार, Payal Fashion Boutiqueमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्याही प्रकारची स्टिच पाहणार नाही आहेत. तर आज आपण सुईला धागा रॅप कसा करायचा, कशा प्रकारे गुंडाळायचा ते पाहणार आहोत. तर या इथं तुम्ही बघू शकता, एकीला मी धागा गुंडाळलेला आहे आणि एक अशीच आहे. तर धागा गुंडाळल्यावरती काय होतं, जरा हातामध्ये आपल्या बोटांमध्ये व्यवस्थित फिरली जाते, अशी सटकत वगैरे नाही. तशी ही वाली सुई काय होणार, जरा सटकणार हातातनं, व्यवस्थित अशी बसत नाही आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला की धागा गुंडाळून घ्यायचा आहे या पद्धतीनं. तर या इथं हा धागा पण आता मी चेंज करणार आहे, कारण खूप दिवस झाले आणि खराब झालेला आहे. तर त्यासाठी तुम्ही आपल्या शिलाई मशीनचा पण धागा वापरू शकता किंवा तुम्ही ह्या एम्ब्रॉयडरी थ्रेड पण तुम्ही याच्यासाठी यूज करू शकता. तो कशा प्रकारे यूज करायचा आहे तर ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओला कनेक्ट राहा. चला तर मग आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर त्याच्या अगोदर मी काय करते, हा वाला मी धागा काढून टाकत आहे, कारण आता आपण नवीनवाला धागा याला रॅप करणार आहोत. तर त्यासाठी आपण हा धागा काढून टाकूयात आणि मग नंतर नवीन धागा त्याला कशा प्रकारे गुंडाळायचा ते आपण पाहणार आहोत. तर आता कटरच्या साहाय्याने हा धागा मी असा कट करून घेते आणि हे पहा, अशा प्रकारे हा काढून टाकायचा आहे. घाण झालेला आहे हा धागा, तर त्याच्यामुळे हा मी धागा काढून दुसरा धागा याला वापरणार आहे. आणि सुई पण आपली खराब झालेली आहे, म्हणजे जंग पकडल्यासारखी झालेली आहे. तर हिला मी व्यवस्थित क्लीन करून घेते आणि नंतरच आपण याला धागा गुंडाळून घेऊया. तर या इथं सुईला मी व्यवस्थित क्लीन करून घेतलेला आहे. तर आता आपण काय करूया, एक सुई या धाग्याने आपण कशी गुंडाळायची ते पाहणार आहोत आणि दुसरी सुई या धाग्याने आपण गुंडाळूयात. तर चला, तर स्टार्टिंगला काय करूया, असा धागा थोडासा यातनं काढून घेते आणि आपल्याला लागणार आहे फॅब्रिक ग्लू लागणार आहे त्यासाठी. तर या इथं सुरुवातीला असं लावून घ्यायचं आहे, एकदम वरच्या टोकाला लावून घ्यायचं आहे.
तिथे लावल्यानंतर ना हा धागा आपल्याला या पद्धतीने अडकवायचा आहे. तर व्यवस्थित बघू शकता तुम्ही, या पद्धतीने धागा अडकवायचा आहे असा आणि त्याच्यानंतर ना आपल्याला असा गुंडाळायचा आहे या पद्धतीने. ग्लू एवढ्यासाठी लावायचा कारण त्या तिथं तो धागा व्यवस्थित फिक्स झाला पाहिजे, त्यासाठी लावून घेतल्यानंतर ना मग आपल्याला अशी सुई गोल गोल फिरवायची आहे. आणि ही बघू शकता अंगठ्यामध्ये आणि शेजारच्या बोटामध्ये सुई पकडायची आणि व्यवस्थित गोल गोल फिरवायची आहे या पद्धतीनं. तर खूप सोपं आहे. जर तुम्हाला बिना धागा रॅप करताच सुई जर व्यवस्थित करता येत असेल स्टिचिंग तर करू शकता, नाही तर तुम्ही या पद्धतीने धागा असा गुंडाळू शकता, जेणेकरून आपल्या हातातनं सुई सटकत नाही, काही नाही, व्यवस्थित अशी पकडली जाते हातामध्ये. तर जास्त अवघड काहीच नाही, बघू शकता फक्त एका हातामध्ये सुई पकडायची आहे आणि म्हणजे सुई आणि धागा आणि दुसऱ्या हाताने हे अशा पद्धतीनं गोल गोल फिरवायचे आहे. जर तुम्ही हा एम्ब्रॉयडरीचा धागा घेतला तर तुम्हाला डबल टिबल करायची गरज नाही, सिंगलमध्येच तुम्ही करू शकता. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, इथपर्यंत जिथपर्यंत ही सुईचं टोक आहे, पातळ टोक आहे, तिथपर्यंत आपल्याला हा धागा रॅप करायचा आहे. तर आता शेवट आलेला आहे, तर या इथं पण काय करायचं आहे, असा ग्लू लावून घ्यायचा आहे व्यवस्थित. असा ग्लू लावून घेतल्यानंतर ना मग आपल्याला असं फिरवून घ्यायचं आहे व्यवस्थित. असं याचं टोक आहे तिथपर्यंत घ्यायचं आहे. मग थोडासा धागा कट करून घ्यायचा. तर धागा कट करून घेतल्यानंतर ना पुन्हा थोडासा ग्लू लावून घ्यायचा आहे असा, कारण आता हा जो धागा आहे आपल्याला याच्यामध्ये फिक्स करायचा आहे. तर मग पुन्हा आपल्याला असं रॅप करायचं आहे.
आणि तो धागा या इथं असा फिक्स करून टाकायचा आहे. तर बघू शकता एकदम सोपी पद्धत आहे. या पद्धतीने तुम्ही एम्ब्रॉयडरी धागा वापरून अशा प्रकारे पण सुई रॅप करू शकता, म्हणजे धागा गुंडाळू शकता. तर आता आपण पाहूयात की हा वाल्या धाग्याने कशी गुंडाळायची. तर हा धागा आहे एकदम पातळ, तर त्यासाठी आपल्याला ह्याला काय करायचं आहे, याचे 8-10 पदर तुम्हाला एकत्र करायचे आहेत. जसं म्हणजे आता हा झाला डबल, याच्यानंतर हा झाला 3, हा झाला 4, अशा प्रकारे तुम्हाला खूप लांब म्हणजे आपल्याला सुईला पुरेल एवढा असा धागा 8 पदर किंवा 10 पदर तयार करायचा आहे आणि त्याच्यानंतर ना मग तो त्या सुईला गुंडाळायचा आहे. तर मी आता धागा अशा प्रकारे डबल टिबल करून घेते आणि नंतर आपण स्टार्ट करूया. तर अशा प्रकारे मी असा मोठा धागा मी असं 8 पदर केलेले आहेत. या इथं 8-9 पदर असतील हे धाग्याचे. तर अशा प्रकारे तुम्हाला खूप मोठा धागा तयार करायचा आहे या पद्धतीनं. आणि त्याच्यानंतर आपण जशी पहिली सुई गुंडाळली होती धागा त्याच प्रकारे करायची आहे. तर या इथं सर्व सुरुवातीला असा ग्लू लावून घ्यायचा आहे व्यवस्थित. त्याच्यानंतर ना हा असा धागा घ्यायचा आहे आणि ह्याला मग गुंडाळायला सुरुवात करायची आहे. तुम्ही या पद्धतीनेही करू शकता किंवा असं पकडायचं आणि या हाताने गुंडाळायला सुरुवात करायची. धागा गुंडाळल्यानंतर ना आपल्याला वर्क करायला खूप सोपं जातं. अजिबात सुई हातातनं सटकत नाही किंवा घसरत नाही आहे, व्यवस्थित अशी आपल्या हातामध्ये पकडली जाते बोटांमध्ये. तर त्यासाठी ज्याला जमत नसेल त्यांनी करू शकता किंवा ज्याला जमते त्यांनी नाही केलं तरी काही हरकत नाही आहे. ज्याला जमतं त्यांनी करा, ज्याला नाही जमत त्यांनी या प्रकारे धागा गुंडाळू शकता सुईला आणि आपलं वर्क करू शकता. फक्त सुई गोल गोल फिरवायची आहे, काही जास्त करायचं नाही आहे याच्यामध्ये.
जसं सुरुवातीला आपण फॅब्रिक ग्लू लावला होता त्याच प्रकारे शेवटी पण आपल्याला फॅब्रिक ग्लू लावून घ्यायचा आहे, कारण तिथं पण आता पॅकिंग व्यवस्थित झालं पाहिजे त्यासाठी. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी दोन्ही धाग्यांनी कशा प्रकारे सुई गुंडाळायची आहे धाग्यांनी, तर ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर तुम्हाला जे सोपं वाटतं ते तुम्ही करू शकता. तर चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब पण जर नक्की करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.